नमस्कार, मी सो कुल सोनाली कुलकर्णी. मी घेऊन आली आहे वाईब्स मीडिया प्रेझेंट एक ब्रँड न्यू टॉक शो, ज्याचं नाव आहे पॉवर प्लेयर्स. हॅलो, मी Sonali Kulkarni. Vibe Media presents power प्लेयर्समध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्याबरोबर गप्पा मारायला आलेले आहेत रिओ वॉटर्स प्रायव्हेट लिमिटेडचे किशोर भाबड. Welcome sir.
नमस्कार.
नमस्कार. वाईब मीडिया प्रेझेंट्स पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि मला एक कन्फेशन द्यायचं आहे.
बर.
आयुष्यात पहिल्यांदा मी स्विमिंग पूल एक्सपर्टला भेटतीये.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
मला खूप स्पेशल वाटतंय, कारण अशी संधी मिळत नाही की एखाद्या गोष्टीचा आपण आनंद घेतलेला असतो, पण त्या मागे काहीतरी कुणीतरी हे डिझाईन केलं असेल, त्याच्या मागे इंजिनिअरिंग असेल, कोणाची तरी एक एक्सपर्टीज असेल.
ओ. हम्म, हम्म. हम्म. हो.
तर मला फार कौतुक वाटतंय की स्विमिंग पूल हे स्पेशलायझेशन असू शकतं.
बेसिकली मी केमिकल इंजिनियर आहे.
बरं.
बी केमिकल आहे, ME in environment आहे. तर केमिकल इंजिनिअरिंग आणि स्विमिंग पूल यांचं एक रिलेशन आहे, कारण वॉटर ही एक केमिस्ट्री असते. त्याला क्लिअर ठेवणं, वाहतं ठेवणं, क्रिस्टल ठेवणं, याच्यामध्ये एक केमिकल इंजिनिअरिंगचा फार मोठा रोल असतो. वेलनेस ऑफ the water हा एक वेगळा पार्ट असतो आणि पाण्याच्या प्रवाहासारखं मी वाहत स्विमिंग पूलच्या प्रवाहापर्यंत आलो. मग त्यातनं ही एक आवड निर्माण झाली. स्विमिंग पूलचं पाणी हे लक्झरीसाठी वापरलं जातं, पण त्याला सस्टेनेबल वेनी आपण कसं पुढे नेऊ शकतो, त्याला इको फ्रेंडली आपण कसं बनवू शकतो.
आणि रिओ वॉटरची स्थापना नाशिकमध्ये झाली.
हो, नाशिकमध्ये त्याचं हेड ऑफिस आहे, पण आमच्या ब्रँचेस आहेत दिल्लीमध्ये, आमच्या बँगलोरमध्ये ब्रँच ऑफिसेस आहेत, तिथूनही आम्ही ते ऑपरेट करतो.
बर बर. म्हणजे ऑल ओव्हर इंडिया काम पसरत चाललेलं आहे.
ऑल ओव्हर इंडिया आम्ही करतो. इंटरनॅशनली प्रोजेक्ट पण करतो, इंटरनॅशनली पण कन्सल्टेशन करतो स्विमिंग पूलचं आणि थोड्याच दिवसात आम्ही दुबई पण करणार आहोत.
फॅन्टॅस्टिक. मी खूप दिवसांपूर्वी ऐकलेलं एक महत्त्वाचं वाक्य मला आज तुमच्याशी बोलताना आठवतंय, ती म्हणजे पाणी कधी शिळं होत नाही.
101% पाणी कधीच शिळं होत नाही. हा आपला समज आहे की पाणी शिळं होतं, लोकांच्या एज्युकेशनचा भाग असेल, पण घरात हा सवयीचाही भाग आहे की आपण लहानपणापासून हेच बघतो.
आणि सवयीचा
आई सांगते की टिंपात भरलेलं पाणी आपण 5 दिवस झाले गावावर आला, आता ते फेकून द्यायचं. तसं नसतं. पाणी कधीच शिळं होत नाही. विहिरीतलं पाणी शिळं होतं का? तलावातलं पाणी शिळं होतं का?
नाही.
समुद्रातलंच पाणी रिसायकल होऊन परत येत आहे. जर जगातल्या सोर्समधलं पाणी शिळं होत नाही तर आपल्या पिंपामधलं पाणी कसं शिळं होईल?
Well said. स्विमिंग पूल युजली मी पाहिलेले जे आहेत ते एखाद्या इन्स्टिट्यूशनचे आहेत, म्हणजे कॉलेजचे, संस्थेचे. पण या प्रत्येक ठिकाणी टेक्नॉलॉजी बदलते का?
हो, ह्या प्रत्येक ठिकाणी टेक्नॉलॉजी बदल. तर जेव्हा पर्सनल पूल येतो, बंगलोचा, विलाचा, रिसॉर्टचा, तेव्हा त्यामध्ये आपण कॉम्पॅक्ट फिल्ट्रेशन सिस्टीम वापरतो. पण ज्याच वेळेस इन्स्टिट्यूशनचा स्विमिंग पूल आहे किंवा ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल आहे, जिथे खूप साऱ्या स्पर्धा होतात, त्यामध्ये फिल्ट्रेशन सिस्टीम वापरताना त्याचं ड्युरेबिलिटी आणि त्याची सस्टेनेबिलिटी आणि त्याची प्रॉडक्टिव्हिटी या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात विचार करावा.
अनेक तरुण मुलांना याची कल्पना असेल की कदाचित स्विमिंग पूलचा मेंटेनन्स, त्याचं डिझायनिंग आणि त्याचा विचार करणं हे एक प्रोफेशन असू शकतं. अशा विद्यार्थ्यांना, माणसांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सगळ्यात महत्त्वाचं असतं, थ्री इडियटमधला डायलॉग आहे की आप कंसिस्टन्सी के पीछे लगो, इनोवेशन के पीछे लगो, सक्सेस झक मार के पीछे आएगा. It is in a same way. Profit हे डेस्टिनेशन नाही, profit is a by product, वो अपने आप आएगा. की नफा हे आपलं डेस्टिनेशन नाही आहे. डेस्टिनेशन आहे इनोव्हेशन करणं, ग्राहकाला केंद्रबिंदू मानून त्याच्या समस्याचं सोल्युशन देणं आणि त्यातून हॅपी कस्टमर मिळवणं. प्रॉफिट ग्रोथ ॲटोमॅटिक येते, तुम्हाला काहीच वेगळं करावं लागत नाही.
किशोर, आमच्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा. वाईब्स मीडियाच्या या इंटरव्ह्यूसाठी तुम्ही वेळ काढलात, आम्हाला खूप छान वाटलं आणि एका अत्यंत नव्या आणि कल्पक विषयाची फार छान माहिती मिळाली. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
Thank you. आज आपल्याला भेटायला आले आहेत साई अमृत ॲग्रो एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडचे MD आणि CEO Kunal Ghumare Patil. नमस्कार.
नमस्कार ma'am.
Vibes media presents power प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
इतक्या तरुण उद्योजकाचं स्वागत करताना आम्हाला फार आनंद होतोय. खरंच इतक्या तरुण वयात, इतक्या लहान वयात तीन यशस्वी उद्योग तुम्ही उभारले आहेत. याचं श्रेय कशाला आहे? म्हणजे शालेय जीवनापासून घेतलेल्या शिक्षणाला, अनुभवाला, की एक मनात आपली रिस्कच होती की करून दाखवूया?
मनामध्ये तर रिस्क पहिल्यापासूनच होती.
बर
लहानपणापासून आईवडिलांना बघून शेती धंदा करायची इच्छा होती.
बर.
तसं मी तर शेतकरी कुटुंबातलाच आहे. त्या पिरियडमध्ये असं झालं की खूप लॉसेस घरच्यांनी बघितलेले होते. तर घरच्यांनी असं सांगितलं की आपण एक काम करायचं म्हणून चालू केलं. मग वडिलांची फर्म जॉईन केली. असंच मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तसं माझं क्वालिफिकेशन सिव्हिल इंजिनियर आहे मी आणि MBAमध्ये IB केलं, international business management.
ओ बर.
ऑल इंडिया रँकर पण होतो. त्यावेळेस वाटलं होतं की जॉब करावं, बट एक काहीतरी स्वतःसाठी करायचं म्हणून एक बिझनेस चालू केला. त्या फर्ममध्ये वैयक्तिक तो एक फार्मर आहे, तो काहीतरी प्रोड्यूस करणार, प्रोडक्शन करेल शेतीमध्ये आणि ते स्वतः वैयक्तिक एक्सपोर्ट करणार.
तो बिझनेस समजून घेताना नाशिकमध्ये असल्यामुळे कदाचित
बॅकग्राऊंड तसंच होतं इथे आणि पहिल्यापासून लहानपणापासूनच ओढ होती की काहीतरी करायचं आहे.
साई अमृतबद्दल जरा सांगणार का की ती संकल्पना कुठून आली, कसं उभारलं गेलं साई अमृत?
अमृत हे नाव आमचं ट्रेडमार्क होता पहिल्यापासून वडिलांचा.
बर बर.
तर अमृत ग्रेप्स एक्सपोर्ट वडिलांचीच फर्म होती. तर त्यासाठी मग असं काहीतरी नवीन त्यांच्या रिलेटेड ट्रेडमार्क घ्यायचं. तर त्यावेळेस अशी काही प्रेरणा नव्हती की स्वतःची वैयक्तिक काही कंपनी चालू करू. त्यावेळेस वडिलांचीच फर्म होती.
बरोबर.
असं वाटलं की आपण काहीतरी त्यांच्यामध्येच करूया. बट त्यांची जसं समजायला लागलं, त्यांचं समजलं की ती ग्रोअर एक्सपोर्टर फर्म आहे. मग त्यासाठी मर्चंटसाठी आपण अप्लाय केलं.
मग आपण एक सायामृत म्हणून एक ब्रँड ट्रेडमार्क यूज केला, तर त्या ट्रेडमार्कवरती सायामृत भेटला आपल्याला.
चांगल्या दृष्टिकोनानं शेतीकडे आपण बघतो तेव्हा आपला जो माल आहे त्याचं प्रोसेसिंग असेल किंवा एक्सपोर्ट असेल, यात काय आव्हानं आहेत आजच्या घडीला?
आव्हानं कसं आहे, आता आपण लास्ट इयरची परिस्थिती घेऊया सरळ सरळ. लास्ट इयर काय झालं होतं की गव्हर्नमेंटने 40% एक्सपोर्ट ड्युटी इम्प्लिमेंट केली होती कांद्यावरती. ती केली होती 11 महिन्यासाठी. आता गव्हर्नमेंटने जो हा GR pass केला तो वन नाईट किंवा टू नाईटमध्ये केला. तर आता आपण असं म्हणत नाही की त्यांचं चुकीचं आहे, बट परिस्थिती कशी असते, हे सगळे जे गोष्टी चालतात हे सप्लाय अँड डिमांडवरती चालतं. आता इंडियन गव्हर्नमेंटलाही सप्लाय अँड डिमांड तिथं मेंटेन ठेवणं इंडियामध्ये, जेणेकरून इथं रेट टाईट होणार नाहीत. आणि कसं असतं, एका पर्टिक्युलर मिडल क्लास फॅमिलीसाठी ह्या गोष्टी फार गरजेच्या असतात की त्या कसं चाललं पाहिजे. तर त्यांनी ती एक्सपोर्ट ड्युटी इम्प्लिमेंट केली.
आज आपण एक्सपोर्ट मार्केटिंगबद्दल जेव्हा विचार करतो तेव्हा इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप जास्त स्पर्धा आहे.
बरोबर.
तुम्ही या स्पर्धेकडे कसं पाहता? प्रतिस्पर्ध्यांना चेचायलाच बघता की तुमचा विचार काय आहे या स्पर्धेच्या बाबतीत?
स्पर्धा जे कॉम्पिटिशन आज कोणत्या फील्डमध्ये नाही आहे. आपण कोणत्याही फील्डमध्ये गेलो तर कॉम्पिटिशनच आहे.
बरोबर.
पण प्रॉब्लेम मेन विषय असा आहे ना, आपण जगाला असं काय देतोय की जे आपल्याकडे वेगळं आहे, जेणेकरून या जनरेशनला, नेक्स्ट जनरेशनला त्याचा बेनिफिट होईल. तर ते आहे organic farming and residue free vegetables with proper certification from a genuine laboratory. हे फ्युचर आहे. जर आपण ऑर्गॅनिक फार्मिंग जर केली, कारण की कसं आहे, आता इस्रायल घ्या, इस्रायलमध्ये कसं आहे, तिथे 70% लोक ऑर्गॅनिक फार्मिंग आणि रेसिड्यू फ्री व्हेजिटेबल्सच बनवतात. तर ही जी कंडिशन आहे ना, ही इंडियामध्ये केली पाहिजे. आता आपल्याकडे कसं आहे, आता नाशिक आहे, नाशिकच्या आजूबाजूला द्राक्ष झालं, डाळिंब झालं, कांदा, टोमॅटो खूप जास्त प्रमाणात आले जातात. मग याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येकजण काय करतो, जो नवीन नवीन एक्सपोर्टर मार्केटमध्ये येतो, तर त्याचं कसं असतं की तो एक्सपोर्ट येतो, मटेरियल प्रॉक्युअर करतो मार्केटमधनं आणि ते आउट ऑफ इंडिया एक्सपोर्ट करतो. बट हे झालं एक रेग्युलर चेन. आपल्यात असं वेगळं काय आहे, आपण काय करतो, इथं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो. आपलं जे तुम्हाला बोललो FPC आहे, तर फार्म प्रोड्युसर कंपनीचा आपलं 700 फार्मर्सचा ग्रुप आहे आता. म्हणजे ज्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळेस 2 फार्मर्स एका वर्षासाठी केले होते आपण.
किती फायदा होऊ शकतो हे आमच्या नव्या पिढीला सांगणारा एक आधुनिक engineer शेतकरी आज आम्हाला भेटला.
Thank you,
फार आनंद वाटला कुणाल.
thank you ma'am,
खूप शुभेच्छा तुम्हाला vibes मीडियातर्फे आणि असंच आम्हाला इन्स्पायर करत राहा.
thank you, thank you.
आज आपण भेटणार आहोत KD Bhalerao education trust लखमापूरच्या principal Tanaya Bhalerao यांना. नमस्कार मॅम, वाईब्स मीडियाच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार मॅम. धन्यवाद मॅम.
नुसतं स्वागत करू की गुड मॉर्निंग टीचर असं म्हणू?
What you want to say, ma'am?
<laughs> नक्की. तर केडी सर तुमचे वडील की तुमचे सासरे, इथपासून आम्हाला सुरुवात करायला आवडेल.
अरे, केडी भालेराव म्हणजे किसन दामू भालेराव हे माझे सासरे आहेत.
बर.
हो, या सासऱ्यांच्या नावाने माझ्या हजबंडने इन्स्टिट्यूशनचं नाव दिलेलं आहे.
पण आपल्या वडिलांच्या ठिकाणी असलेले आपले सासरे, त्यांच्या नावाने चालू केलेल्या एका ट्रस्टला इतकं मोठं करू पाहणारी सून खूप कमी वेळेला बघायला मिळते. तर या स्वप्नाची सुरुवात कशी झाली तनया मॅम?
2004 ते 5 या साली केडी भालेराव संस्थेची स्थापना झाली आणि या संस्थेची स्थापना शरद किसन भालेराव म्हणजे माझे पती यांनी केली.
बर.
2004 ते 2010 हा जो प्रवास होता मॅम, हा खूप संघर्षदायी होता. तेव्हा आमच्याकडे विद्यार्थी संख्या कमी प्रमाणात होती.
बर.
ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रवास सुरू करत असताना खूप साऱ्या अडचणी आल्या. पालकांचा ट्रस्ट, विद्यार्थ्यांची गुणवत्ता या सर्वांकडे लक्ष देताना आम्ही काम करत होतो, लक्ष देत होतो. आणि 2004 ते 10 या प्रिमायसेसमध्ये आम्ही भाडेतत्वावर दोन खोल्या घेतल्या. दोन खोल्यांपासून आम्ही या शैक्षणिक प्रवास सुरू केला. या शैक्षणिक प्रवासात आम्हाला खूप साऱ्या अडचणी आल्या. इन्फ्रास्ट्रक्चरची सुरुवात 2010मध्ये आम्ही केली आणि आज तुम्हाला ह्या इमारतीमध्ये तुम्हाला इतकं सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर बघायला मिळेल की त्यामध्ये music hall, computer lab, guidance seminar ह्या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला मिळेल. जी पहिली बिल्डिंग आहे सिंहगड नाव दिलं आहे.
अरे वा.
हां, आणि दुसरी जी बिल्डिंग आहे की जी आम्ही त्याच्यावर अभ्यास करून दुसऱ्या बिल्डिंगचं लॉन्चिंग केलेलं आहे, त्याचं नाव रायगड दिलेलं आहे. आणि जे आमचा रेसिडेन्शियल एरिया आहे त्याला शिवनेरी नाव दिलेलं आहे. तसं जसं आमचं हे सुरू आहे तर आम्ही गडांचेच नावं देतो आहे. महाराजांनी जे गड आपल्याला स्वराज्यासाठी उभे केले.
<laughs> एक प्रिन्सिपल म्हणून तुम्हाला कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागतं?
प्राचार्यपद हे नुसतं पद नसून एक मोठी जबाबदारी असते. तर माझ्यावर जबाबदारी 1700 विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे, 100 शिक्षकांची जबाबदारी आहे.
तुमची शाळा खूप नावारूपाला आलेली आहे, खूप नाव झालेलं आहे.
Yes ma'am.
असे काय प्रकल्प आहेत जे तुम्ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवता?
For example, brain innovation program आहे. ब्रेन इनोव्हेशन प्रोग्राम ही संकल्पना मी स्वतः इनोव्हेट केलेली आहे. तर त्यामध्ये असं असतं की आम्ही जो मागच्या वर्षी 2024-25ला ब्रेन इनोव्हेशन प्रोग्राम घेतला, त्यामध्ये थीम होती लीडर्स. तर फॉर एक्झाम्पल महात्मा गांधी, तर महात्मा गांधीची ॲटोबायोग्राफी तो स्पेशली पूर्ण क्लास 40 जे विद्यार्थी आहेत ते ॲटोबायोग्राफी प्रेझेंट करतात. आता माझ्याकडे 4 सेक्शन आहेत, तर मला 4 सेक्शनमध्ये वेगवेगळं काम करावं लागतं. तर फील्ड व्हिजिट हा 7वी ते 12वी हा प्रोग्राम आहे.
बर.
तर आम्ही विद्यार्थ्यांना फॉर एक्झाम्पल इंडस्ट्री आहे तर इंडस्ट्रीमध्ये परमिशन घेतो, विद्यार्थ्यांना आम्ही क्वेश्चनेअर तयार करायला लावतो आणि त्या क्वेश्चनेअर बेसिसवर तिथे फील्ड व्हिजिट प्रॅक्टिकली विद्यार्थ्यांना घेऊन जातो. विद्यार्थी त्या ओनरला त्या इंडस्ट्रीबद्दल क्वेश्चनेअर करतात आणि त्या विद्यार्थ्यांना त्या फील्ड व्हिजिटबद्दल फील्ड व्हिजिटमुळे ते मोटिवेट होतात की मला इंटरप्रिनर बनायचं आहे, मला इंडस्ट्रियलिस्ट बनायचं आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या फील्ड व्हिजिट हे करतो.
तुमच्या देखरेखीखाली असलेले सगळे विद्यार्थी, सगळे पालक सुजाण होवोत आणि तुमच्या स्वप्नात असलेलं खेडोपाडी, शहर आणि गाव असा फरक न राहता सगळ्यांनी सुशिक्षित आणि सुसंस्कृत व्हावं हे तुमचं स्वप्न दोन बिल्डिंग पुरतं मर्यादित न राहता हे विश्वाची माझे घर या संकल्पनेतनं सिद्ध होऊ दे, याच आमच्या शुभेच्छा.
Thank you ma'am.
आज आपण भेटणार आहोत होप IVF centre आणि बागुल नर्सिंग होमच्या डॉक्टर दिनेश बागुल आणि योगिनी बागुल यांना. नमस्कार डॉक्टर योगिनी.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर दिनेश.
नमस्कार.
तुम्हा दोघांचंही वाईब मीडियाच्या पॉवर प्लेयर्समध्ये खूप मनापासून स्वागत आहे. नुसते पॉवर प्लेयर्स नाही, पॉवर कपल दिसतंय आज मला माझ्यासमोर. मला तुम्हाला दोघांना मिळून सगळ्यात पहिल्यांदा आधी एक मला हसू येईल असा प्रश्न विचारायचा आहे.
येस.
खूप ऐकलेलं आहे, पण IVFचा फुल फॉर्म काय आणि IVF म्हणजे नक्की काय?
IVF, मुळात IVF म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजेच ज्याला आपण कृत्रिम गर्भधारणा म्हणतो किंवा सरळ साध्या भाषेत म्हणायला गेलं तर टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. म्हणजे IVF is long form म्हटलं की आपण त्याला इन विट्रो फर्टिलायझेशन. तर आत्ता नक्की आपण IVF म्हणजे काय, की आता भरपूर कपल्स आहेत, दाम्पत्य आहे की त्यांना प्रेग्नन्सी नॅचरली किंवा भरपूर काही उपचाराने, म्हणजे जे बेसिक फर्टिलिटी उपचाराने राहत नाही, अशा कपलसाठी IVF हा एकदम वरदान.
गर्भधारणा, गरोदरपणा, डिलिव्हरी, पोस्टपार्टम या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, स्वानुभव आहे.
येस.
अशा कपलकडून ही ट्रीटमेंट घेणं हा पेशंटसाठी खूप महत्त्वाचा आधाराचा भाग असणार.
येस.
तर होप IVF centre तुम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा त्यामागचा विचार काय होता?
होप IVF centre सुरू करताना आम्ही ॲक्च्युली गेल्या 15 वर्षापासून प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ या संबंधित सेवा सर्व स्त्रियांना देतच आहोत. तर गेल्या 15 वर्षांच्या प्रवासात असं लक्षात आलं की खूप साऱ्या कपल्स जे वंध्यत्वाने पीडित आहेत, तर त्यांना योग्य वेळेवर उपचार मिळत नाही. त्यांचं निदान होईपर्यंत त्यांचं बरेचशी मानसिक शक्ती, शारीरिक चेंजेस झालेले असतात, फायनान्शियली ते वीक होत जातात. तर त्यामुळे आम्हाला ती एक गोष्ट वाटली की ह्या सर्व कपल्सला आपण योग्य वेळेत, योग्य दरात आणि ते राहतात त्याच परिसरात उपचार जर आपण त्यांना अवेलेबल करून दिले तर त्यांच्यासाठी ते नक्कीच फायद्याचं राहील.
किती छान. पण हे उत्तर ऐकताना असं वाटतंय डॉक्टर की IVFची गरज ही शहरांमध्येच असेल, पण तुम्ही बऱ्यापैकी गावागावांमध्ये जाऊन याचा प्रचार आणि याचं महत्त्व लोकांना पटवून देत आहे. अनेक अपत्य नसलेल्या जोडप्यांना तुम्ही मदत करताय, तर गावात या ट्रीटमेंटची गरज पडते का?
पण नाशिकमध्ये जवळपास 60 ते 70% ग्रामीण भाग आहे. मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि आता जरी मी प्रॅक्टिस नाशिकमध्ये सुरू केली, पण मी मुळातच कळवण ह्या तालुका प्लेसचा आहे आणि मला तिथला ग्रामीण भाग, ट्रायबल भाग, मुळात तिथे भरपूर प्रमाणात आदिवासी स्त्रियासुद्धा आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं की त्यांना हे प्रेग्नन्सी किंवा वंध्यत्वाचे उपचार म्हणजे IVF हा प्रकार त्यांनी ऐकलेला सुद्धा नसतो. तर आपण अशा ठिकाणी जातो की जिथे मी बऱ्याच वर्षापासून जातोय, त्यांच्या बेसिक आरोग्य समस्या म्हणजे मला त्यांचं डिटेल्स माहिती की त्यांना काय काय होऊ शकतं, त्यांचं म्हणजे ॲनिमिया खूप आहे, तिथे होणारे किंवा अर्ली मॅरेज होतात पण ते मॅरेज टिकून राहतात पण त्यांना मूलबाळ होत नाही आणि त्यांनी फक्त मग काही म्हणजे भोंदू बाबा किंवा अंधश्रद्धेच्या आहारी जातात आणि ते योग्य डॉक्टरांपर्यंत पोहोचतच नाही. मग अशाच स्त्रियांसाठी किंवा अशा कपलसाठी आपण एकदम अफोर्डेबल म्हणजे परवडणाऱ्या दरात त्यांना समजेल अशा शब्दात की IVF म्हणजे काय करणार आहे, किंवा सगळ्यांना IVFच लागेल असं नाही, बेसिक ट्रीटमेंटसुद्धा आपण म्हणतो की जी बेसिक कपलसाठी वंध्यत्वाची जी ट्रीटमेंट आहे, जिथं त्यांना लवकरात लवकर त्यांना एक त्यांचं स्वतःचं बाळ व्हावं, हे त्यांना कसं होईल, किती खर्चात होईल, हे सगळं आम्ही पटवून देतो.
प्राथमिक बालिश अशा शंका असतात आणि अनेकदा आपल्यावर ती वेळ न आल्यामुळे ते प्रश्न विचारलेच गेले नसतात. तुम्ही आज इथे येऊन आमच्या दर्शकांसाठी आणि सगळ्यांसाठीच अतिशय मोलाची माहिती दिली, यासाठी वाईब्स मीडियातर्फे मी तुमचे मनापासून आभार मानते. Thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज आपण भेटणार आहोत मनोरचेताचे फाउंडर, क्लिनिकल आणि काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट अजय देशमुख यांना. आमच्या सगळ्या प्लेयर्समध्ये तुम्ही एकमेव सायकोलॉजिस्ट आहात. खूप छान वाटतंय भेटून आणि एवढ्या तरुण वयात इतका चांगला अनुभव तुमच्या गाठीशी आहे.
Yes, thank you.
आणि तुमच्या संस्थेचं किंवा तुमच्या पूर्ण एंडेवरचं नाव आम्हाला खूप आवडलं. त्या मनोरचेता या नावाबद्दल काय सांगाल?
मनोरचेता ही संकल्पना आम्हाला मास्टर्सला असताना सुचली की लहानपणापासून आपली जी मनाची जडणघडण होते त्यामध्ये बरेच ठुकळे किंवा पॅचेस असे असतात जे योग्य वेळी योग्य ठिकाणी बसत नाही. आणि मनोरचेता ॲज अ व्यक्ती, ॲज अ टीम आम्ही ते काम करतो की जे लहानपणापासून जो बिल्डअप झालेला आहे त्याला योग्य ठिकाणी पुन्हा पुन्हा प्लेस करणं, त्याला पुन्हा पुन्हा शफल करणं आणि त्यातून अशा मनाची रचना करणं त्या व्यक्तीला सुदृढ बनवण्याकडे घेऊन जाईल. सो ही ती रचना आहे जी मनाच्या मुळापासून सुरू होते.
की प्रत्येकाला काय काय प्रकारचे प्रॉब्लेम येत आहेत, ते कशामुळे येत आहेत, या सगळ्यामध्ये काही कॉमन सोशल प्रॉब्लेम जाणवतात का?
जो गॅप मी बघू शकलेलो आहे, बिसाइड्स कम्युनिकेशन, गेटिंग जज्ड. की मला कोणीतरी जज करेल, मी जर सायकोलॉजिस्टची हेल्प घेतली किंवा सायकॅट्रिस्टची हेल्प घेतली तर माझ्या पाठीवर काहीतरी चर्चा होतील आणि मला असं काही लेबल लागून जाईल जे मला परत काढता येणार नाही. मग ते अगदी जवळच्या लोकांपासून असू शकतं. फॉर एक्झाम्पल, स्टुडंट्सला इच्छा असते की सायकोलॉजिस्टला भेटू शकतो, त्यांच्याकडून आपण काहीतरी जाणून घेऊ शकतो, एक लाईफ पाथ डिसाईड करू शकतो. पण ज्यावेळेस पॅरेंटपर्यंत व्यक्त होण्याची वेळ येते की आई बाबा मला वाटतंय की मी सायकोलॉजिस्टला भेटलं पाहिजे, तर आईबाबांचा जी स्पॉन्टेनियस रिॲक्शन असते ती मुलांना प्रचंड छळते. आणि असं असतं की मुलं कॉल करतात, वारंवार कॉल करतात, सर आम्हाला भेटायचं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. बट नाही, त्या स्टेजपासून ते मागे यासाठी येतात कारण पॅरेंटला कन्वे नाही करता येते की मला कोणाला आणि का भेटायला जायचं.
हो.
हा एक गॅप मला वारंवार दिसलेला आहे.
तुम्ही नाशिकच्या एअरफोर्ससाठी, डिफेन्स एअरफोर्ससाठी पण सेवा दिलेली आहे.
येस.
तर ते देताना मनावर काही दडपण होतं का, किंवा ते दिल्यामुळे काही बदल जाणवला का?
पर्सनॅलिटी एकदम कडक असलेले व्यक्तिमत्व कोणीतरी माझ्यासमोर आहे अशा व्यक्ती.
<laughs>
आणि अगेन माझ्या एक्सपेक्टेशनला तिथे तडा गेला की मला वाटत नव्हतं की तिथली ज्या ज्या वातावरणामध्ये ते लोक घडतायत ते सुद्धा कधीतरी रडू शकतात.
बरोबर आहे.
की अगदी नजरेच्या काठावर सुद्धा त्यांचे असे इमोशन तरळलेले असतात, पण त्यांना जी स्वतःची इमेज प्रोटेक्ट करायची आहे की बिंग एकदम सॉलिड ग्रे फेस, माझे डिसिजन्स मॅटर नाही करत किंवा माझे डिसिजन्स लवकर लेफ्ट राईट होत नाही, I am the kind of person जो नाकाच्या समोर चालतो, अशाही व्यक्तींना हळहळताना पाहिलेलं आहे.
सॉलिड. इतक्या लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवताना किंवा त्यांना ब्रेक थ्रू देताना सायकोलॉजिस्ट म्हणून तुम्ही कसं अनवाइंड होता?
रिस्की कॉल आहे, कारण अगेन ते सिम्पती, एम्पती, ॲपती जे पार्ट ठरतात की ॲपती ॲज if मी ऐकून घेतोय, मला काही फारसा फरक पडत नाही आहे, जे आजकाल कोणीही करत आहे. ग्रुपमध्ये बसा, लांबून गप्पा टप्पा ऐकल्या जात आहे, त्यांच्यावर प्रतिक्रिया दिल्या जात आहे, टिंगलटवाळ्या केल्या जात आहेत आणि विषय संपताय. सिम्पती आहे, अरे बापरे तुझ्यासोबत खूप झालं, असं झालं, तसं झालं, सोल्युशन कुठे? अगेन अँड अगेन तो माणूस त्याच भावनेसाठी किंवा त्या भावनेला बाहेर काढण्यासाठी तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करतो, सोल्युशन नाही आहे. एम्पतीला माझ्या प्रोफेसरांनी जसं समजवलं होतं की एम्पती म्हणजे नदीत पाय बुडवण्यासारखं आहे.
योग्य वेळी तुम्हाला ते पाय बाहेर पण काढता आले पाहिजे, नाही तर क्लायंटचा जो इमोशनचा प्रवाह आहे तो एवढा तीव्र असतो की तो तुम्हाला खेचू शकतो त्यामध्ये.
ओ, खेचू शकतो. तुम्हाला आणि तुमच्या टीमला लोकांना बरं करायचं आहे, तसंच लोकांनाही बरं व्हायची इच्छा आहे.
येस,
त्यामुळे ही सकारात्मकता आणि हा देवाणघेवाणीचा आनंद आपण वृद्धिंगत करत राहूया.
thank you, thank you.
मनापासून आभार.